नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूज कडे वळतो आहे. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन मोठे GR निर्गमित, दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. बातमीचे शीर्षक आहेत, महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठे तीन निर्णय निर्गमित केले. तर जाणून घ्या या शासन निर्णयाच्या विषयी सविस्तर माहिती पाहूया. तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित, शासनाचे तीन मोठे निर्णय निर्गमित केले असून स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तेवीस जून रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वाचे शासन निर्णय, शासन निर्णय क्रमांक एक, शासन निर्णय क्रमांक दोन, शासन निर्णय क्रमांक तीन याचे स्पष्टीकरण करणार आहोत. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईक करा. तर चला पाहूया शासन निर्णयाचे संपूर्ण स्पष्टीकरण. तिन्ही शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहत आहोत. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तेवीस जून रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तेवीस जून दोन हजार तीन रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आले आहे. एक, कर्मचारी वेतन अनुदान. राज्यातील शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन सुधारित करण्यासाठी वेतन वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागाचा भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला नियंत्रण अधिकाराच्या अधीनस्थ ठेवण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, पालिका शिक्षण, जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी, प्रशिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षकांच्या प्रशिक्षणाकरता स्थानिक संस्थांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, जिल्हा परिषद सप्रयोजन अनुदान, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यात आले आहे. सदर निधीचे वितरण करीत असताना राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच सदरचा निधी हा ज्या प्रयोजनासाठी करता मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला असे आलेला आहे त्यावरच खर्च करावा. कर्मचाऱ्यांचे वयाधिक्य शमित करणे व हा दुसरा शासन निर्णय आहे. स्वतंत्र निर्णय घेण्यात आला आहे. तर आणि तिसरा निर्णय वयाधिक्य क्षमामापित करणे याची क्रमा क्रमाक्रमाने माहिती पाहूया. राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांच्या प्रथम नियुक्तीच्या दिनांकात वयाधिक्य क्षमामापित करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत तेवीस जून रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर मान्यता ही केवळ वयाधिक्य क्षमामापित करण्यासाठीच आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तसेच निवृत्तीविषयक बाबीवर शासनाच्या प्रचलित नियमाच्या आधारे कार्यवाही करणे आवश्यक असेल तर नमूद करण्यात आले आहे. वयाधिक्य शमित करणे राज्यातील शासकीय अनुदानित महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे प्रथम नियुक्तीचे दिनांकास असणारे वयाधिक्य क्षमामापित करण्याच्या संदर्भातला हा महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि या निर्णयानुसार सेवाविषयक बाबीवर प्रचलित शासनाच्या आधारे आवश्यक असणारी कार्यवाही पूर्ण करावी. सन दोन हजार पंचवीस मधील बदल्याच्या संदर्भातला हा तिसरा नियम आहे. उच्च शिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखाली असणाऱ्या शासकीय महाविद्यालय संस्थांमधील कार्यालय तसेच अधिकारी सन दोन हजार पंचवीस मधील बदल्या शासन आदेशाने निर्गमित करण्यात आले आहे. बदल्या झालेल्या कर्मचाऱ्यांचे सध्या नावे सध्या कार्यरत संस्था महाविद्यालयाच्या बदलीनंतरच पदस्थापना करण्यात आल्यानंतर केले जाईल. सदरचे निर्णय दिनांक तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्वाचे निर्णय या निर्णयाच्या येथे लिंक दिले आहेत आणि येथे मानधन, बदल्या आणि वयाधिक्य या संबंधातल्या तिन्ही शासन निर्णयाच्या लिंक या व्हिडिओमध्ये देण्यात आल्या आहेत आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या आपणास उपलब्ध होतील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.